नमस्कार, मी स्वप्नील गरड, Maharashtra Maza Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार 17 ऑगस्ट सकाळच्या 6 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीची माहिती पाहूया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण व परिसरात तसेच सोलापूर जिल्हा व परिसरात पावसाचं पुनरागमन झालेलं असून उजनी धरण परिसरात काल दिवसभरात 20 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. आज सकाळी 6 वाजेपर्यंत उजनी धरण परिसरात 333 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही 2.2 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. एकूणच आज सकाळपर्यंत सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात 326.6 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. खरं तर इथं आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे काल दिवसभरात पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात मात्र पाऊस पडलेला नसून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक ही आहे तशीच आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 4435 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होत होती. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 118.30 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 54.65 TMC पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाणी पातळीच्या टक्केवारीमध्येही घट झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 102% एवढी झालेली आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 280 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होत आहे. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 900 क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्येही 2200 क्युसेकचा विसर्ग होत आहे. उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेकचा विसर्ग हा कायम असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 5000 क्युसेकचा विसर्ग होतोय. असा एकूण उजनी धरणामधून 6600 क्युसेकचा विसर्ग हा खालील बाजूस होत आहे. दर्शको, पाठीमागील 2 दिवसापासून सोलापूर जिल्हा तसेच उजनी धरणाच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम परिसराचा पावसाचीही नोंद झालेली आहे. पुढील 24 तासामध्ये हे वातावरण असंच ढगाळ राहील अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दर्शको, आपण उजनी धरणाच्या या अपडेट वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.